सकाळचा नाश्ता luxury नाही आहे, necessity आहे. सकाळचा नाश्ता skip करणं म्हणजे आपल्या शरीराला पनिशमेंट आहे. science सांगतं की सकाळचा नाश्ता हे सर्वात महत्त्वाचं मील आहे दिवसामधलं. skip केल्यास काय होतं? लो एनर्जी, मेंदूला ग्लुकोज मिळत नाही, त्यामुळं थकवा, चिडचिड, obesity risk. हो, obesity risk. नाश्ता skip केल्यानंतर जास्त जंक फूड खाल्लं जातं. diabetes आणि हार्ट डिझीज, कारण की लाँग टर्ममध्ये शुगर कंट्रोल बिघडतं, concentration कमी, स्टुडंट्स आणि काम करणाऱ्यांना फोकस होत नाही, मेटॅबॉलिझम स्लो होतं, शरीर फॅट जाळणं थांबवतं. म्हणजेच नाश्ता न करणं म्हणजे दिवसाची चुकीची सुरुवात. मग काय कराल? नाश्ता नेहमी करा, हेवी नसला तरी चालेल. पोहा, उपमा, eggs, oats, fruits, milk. High sugar item टाळा, जसे की केक, पेस्ट्री. प्रोटीन, फायबर आणि पाणी महत्त्वाचं. सकाळचा नाश्ता skip करू नका, ते आहे दिवसाचं सर्वात मोठं औषध. हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कुटुंबाला हेल्दी हॅबिट गिफ्ट द्या.